दक्षिण सोलापूर तालुक्यातील निंबर्गी इथं गरीब शेतमजूर महिलेवर महावितरण आणि शेतकऱ्याच्या चुकीमुळं विजेचा धक्का लागल्यानं दोन्ही हात गमावण्याची दुर्दैवी वेळ आली आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील निंबर्गी येथील एका शेतकऱ्याच्या शेतात काम करायला गेलेल्या गरीब शेतमजूर महिलेला शेतकऱ्याच्या आणि महावितरणच्या चुकीमुळं विजेचा धक्का लागल्यानं दोन्ही हात गमावण्याची दुर्दैवी वेळ आली असून याबद्दल तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. या महिलेचं नाव पार्वती भोजप्पा केंगार असं असून ती निंबर्गी येथील सादेपूर रस्त्यावरील शेतकरी अप्पासाहेब चंद्रकांत बिराजदार पाटील यांच्या शेतात शेतमजूर म्हणून कामाला गेली होती. त्यावेळी ती शेततळ्यातील पाणी आणण्यासाठी गेली असता तिला वाकलेल्या खांबामुळं विजेच्या तारेचा धक्का लागून ती गंभीर जखमी झाली. त्यामुळं पुढील उपचारासाठी तिला सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज शासकीय सर्वोपचार रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आहे. परंतु तिची प्रकृती गंभीर असल्यानं डॉक्टरांनी तिचे दोन्ही हात मुळापासून काढावे लागणार असल्याचं सांगितलं. त्यामुळं या कुटुंबावर मोठा आघात झाला असून यातून सावरण्यासाठी तिला आर्थिक मदतीची गरज आहे. त्यामुळं शेतकरी बिराजदार आणि महावितरण यांच्याकडून या कुटुंबाला आर्थिक मदत देऊन या संकट काळात दिलासा देण्याची मागणी होत आहे.